नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना वेगळं ration card मिळतं. या संदर्भात अनेक ठिकाणी महत्त्वाच्या बाबी नमूद केलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे सबस्क्रायबर सदस्य आहेत त्यांच्या माध्यमातून वारंवार प्रश्न विचारला जातो की सर, दिव्यांग बांधवांसाठी जो सेपरेट किंवा वेगळा ration card संदर्भात जी योजना आहे या योजनेविषयी डिटेलमध्ये माहिती आम्हाला सांगा, कारण ज्यावेळेस आम्ही तहसील कार्यालयामध्ये जातोय त्यावेळेस आम्हाला उडवाउडीची उत्तर देतात किंवा परिपूर्ण माहिती मिळत नाही, त्यामुळे आम्ही या योजनेपासून वंचित आहोत. आम्ही दिव्यांग आहोत, आम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात ज्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या माहीत आहेत, आम्हाला 1500 रुपये सुद्धा येतात, परंतु सर आम्हाला दिव्यांग बांधवांसाठी राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून सेपरेट किंवा वेगळं ration card संदर्भात जी योजना आहे या योजनेविषयी संपूर्ण सविस्तर माहिती सांगा. तर त्या उद्देशाने आपण ही माहिती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून 21 डिसेंबर 2020 मी शासन निर्णय सुद्धा दाखवतोय आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बाब समजावून सांगितलेली आहे. आणि यामध्ये असं सांगितलं आहे की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 नुसार अन्नधान्यांचा लाभ मिळण्यासाठी ज्या दिव्यांग व्यक्तींना स्वतंत्र शिधापत्रिका हवी आहे अशा दिव्यांग व्यक्तींनी नवीन शिधापत्रिकासाठी संबंधित शिधापत्रक वाटप कार्यालय म्हणजे आपलं तहसील कार्यालय या ठिकाणी अर्ज करावा. दिव्यांगांकडून स्वतंत्र शिधापत्रिकांसाठी अर्ज प्राप्त झाल्यानंतर शासनाने निश्चित केलेल्या निकषांतर्गत पात्र दिव्यांग व्यक्तींना नवीन अनुज्ञेय शिधापत्रिका व त्या अनुषंगाने शिधापत्रिकेवरती अनुज्ञेय असलेला लाभ तत्काल देण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय तुमच्यासमोर दिसत असेल. तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे कळतंय की आपल्या दिव्यांग बांधवांना या ठिकाणी नवीन शिधापत्रिका, नवीन ration card मिळणार आहे. त्यामुळे हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्हाला ration card मिळणार किंवा नाही मिळणार, तर याचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळालं आहे. आणि या शासन निर्णयाला 2013चा जो अधिनियम आहे त्या अनुषंगाने एक नवीन शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून पारित झाला होता. मी स्क्रीनवरती तो शासन निर्णय सुद्धा दाखवतोय आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून जे जे निकष ठरवलेले आहेत त्या निकषाला धरून दिव्यांग बांधवांना वेगळं सेपरेट ration card मिळावं असं या ठिकाणी सिद्ध होत आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी समजून सांगतोय, कदाचित व्हिडिओ जास्त होईल पण मित्रांनो तुम्ही ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर दुसरी कोणतीही व्हिडिओ बघण्याची गरज नाही, एवढी परिपूर्ण माहितीसह मी तुम्हाला ही व्हिडिओ देत आहे. त्यामुळे व्हिडिओ मोठी होणार आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि या व्हिडिओच्या संदर्भात आणखी तुमच्या काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला सांगायला विसरू नका. मी त्या ठिकाणी तुमचा संपूर्ण प्रश्नाचा संपूर्ण अडचणीचा तर मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगतोय की दिव्यांग बांधव हा 40% किंवा 40% पेक्षा जास्त असावा हा महत्त्वाचा नियम राज्य सरकारने त्या ठिकाणी ठेवलेला आहे.
लक्षात ठेवा. परंतु आता या ठिकाणी एक असा प्रश्न असतोय की समजा एखादं ration card आहे आणि त्याच्यामध्ये जर एखादा दिव्यांग व्यक्ती असेल तर त्याला त्या पद्धतीचं वेगळं धान्य मिळतंय का? तर नाही. लक्षात ठेवा, त्या कुटुंबामध्ये जर दिव्यांग व्यक्ती जर असेल तर त्याच्यासाठी त्याने सेपरेट ration card काढावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि मी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी विनंती करतोय की तुम्ही काय करायचंय, सेपरेट ration card काढायचंय. आता सेपरेट ration card काढण्यासाठी घरपट्टी लागते, लाईट बिल लागतो वगैरे सगळ्या गोष्टी जनरल लोकांसाठी आहे, दिव्यांग बांधवांसाठी नाही. मी महत्त्वाच्या गोष्टी समजावून सांगतोय आणि प्रत्येक बाब, प्रत्येक माहिती मी संदर्भ सहित स्पष्टीकरण करतोय. त्याला शासनाचा आधार आहे, शासनाचे निकष आहेत, त्यामुळे मला वाटलं तसं मी थापा मारत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला सेपरेट ration card बनवता येणार आहे, काढता येणार आहे. पण जर समजा एखादं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामधील प्रमुख व्यक्ती हा दिव्यांग असेल तर त्या कुटुंबाला धान्य मिळणार आहे, लक्षात ठेवा. या संदर्भात शासन निर्णय आहेत, परिपत्रक आहेत, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व शासन निर्णय देणार आहे. अर्ज कसे करायचा, अर्जाचा फॉर्म, त्याची PDF सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सर्व शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर हे सर्व काही शासन निर्णय घेऊन जायचे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना उत्तर सांगता येणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला माहिती दिली जाते हे मला बऱ्यापैकी माहीत आहे. याचा विचार करून मी 2013चा अधिनियम, 2013चा शासन निर्णय, त्याचबरोबर 2020चा शासन निर्णय, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून विविध जे आयुक्त कार्यालय आहेत, विभागीय आयुक्त आहेत, खंडपीठ आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा दिव्यांग बांधवांसाठी सेपरेट ration card वितरित करण्यासंदर्भात सर्व पुरवठा विभागांना किंवा संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयांना, पंचायत समिती असतील, तहसील कार्यालय असतील, या सर्व ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना सूचना आदेश दिलेले आहेत. त्याचं पत्रकची PDF सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर साक्षर होऊन जायचंय, माहिती सह जायचंय, म्हणजे तुम्हाला तेथे अधिकाऱ्यांना संपूर्ण व्यवस्थित माहिती सांगता येणार आहे. चला, आपला मुद्दा असा होता की सेपरेट ration card कशा पद्धतीने मिळणार, त्याला काय बेस आहे का, तर बेस मी तुम्हाला शासन निर्णयासहित सांगितला. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे हा ration card तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्हाला कागदपत्र कोणते लागतात, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे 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 कागदपत्र लागणार, पण आपली व्हिडिओ तुम्ही जर याच्या अगोदर बघितली असेल तर तुम्हाला मात्र हे सर्व कागदपत्र अगोदरच घेऊन जायचंय. त्या ठिकाणी त्यांना सांगायला म्हणजे सांगण्याची वेळ आणून द्यायची नाहीये, आपण परिपूर्ण जायचंय आणि त्यांना सांगायचं या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे हे कागद मला असं असं ration card पाहिजे. मी तुम्हाला कोणतं रेशन मिळणार, ration card कोणतं मिळणार हे सुद्धा सांगणार आहे. रेशन कार्डचे प्रकार किती आहेत, तुम्ही कोणत्या रेशन कार्डमध्ये बसताय, या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. परंतु तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची, मध्येच व्हिडिओ सोडायची नाहीये. काय होतंय, मध्येच व्हिडिओ सोडाल, लगेच प्रश्न तुमचे तयार होतील आणि प्रश्न मला विचाराल. मी सर्व प्रश्न सुद्धा याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे. आपण आलो होतो कागदपत्र नेमकं कोणते लागतात, तर मी स्क्रीनवरती त्या संदर्भात कागदपत्रांची लिस्ट दाखवतोय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्यवस्थित सर्व कागदपत्र जमा करायचे. नेमके कागदपत्र कोणते लागतात ते पाहूया. तर तुम्हाला दिव्यांग योजनेच्या माध्यमातून जर ration card मिळवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र, म्हणजे 40% पेक्षा जास्त तुम्ही दिव्यांग असल्याचं वैद्यकीय प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. ऑनलाईनची प्रत सुद्धा आता चालते. त्याचबरोबर आधार कार्ड, स्वतःचा आधार कार्ड तुमच्याकडे पाहिजे. हा आधार कार्ड अपडेट असेल पाहिजे, त्याला मोबाईल नंबर लिंक असलेला पाहिजे. सर्वात महत्त्वाची बाब समजून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे पत्त्याचा पुरावा. आता या ठिकाणी वीज बिल, बँक पासबुक. वीज बिल कधी मिळतं? ज्यावेळेस तुमच्या नावाने घरपट्टी असेल तरच तुम्हाला वीज बिल मिळतं. वीज बिलचा हा विषय बाजूला ठेवा. बँकेचं पासबुक तुम्हाला चालणार आहे. त्याचबरोबर तुमचं स्वतःचा आधार कार्ड जरी तुमच्याकडे असेल तरी सुद्धा तुम्हाला पत्त्याचा पुरावा म्हणून वापरता येणार आहे, काळजी करायचं कारण नाहीये. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उत्पन्नाचे प्रमाणपत्र. आता उत्पन्नाचे प्रमाणपत्र तुम्हाला कोणाचं जोडायचं आहे तर तहसीलदारांचा जोडायचं आहे, महसूल अधिकारी जे असतात त्यांचा जोडायचं आहे. म्हणजे तलाठी कार्यालयातून, काही ठिकाणी तलाठी कार्यालयातून सुद्धा उत्पन्नाचा दाखला दिला जातो, ग्रामसेवकांच्या माध्यमातून दिला जातो. परंतु काही तालुक्यांमध्ये ते ग्राह्य धरलं जातं, परंतु काही तालुक्यांमध्ये ग्राह्य धरलं जात नाही. म्हणून या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतोय की तुम्हाला तहसीलदार यांचाच दाखला जोडायचा आहे. त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो तुमच्याकडे असला पाहिजे. तुमच्याकडे जर अगोदरचा ration card असेल तर तो रेशन कार्डची झेरॉक्स सुद्धा जोडायची, म्हणजे त्याच्यातून तुमचं नाव कमी केलं जाणार आहे आणि तुम्हाला सेपरेट विभक्त ration card मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे ration card जे आहे हे ration card ऑनलाईन पद्धतीने भरायचे किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा भरू शकता. लक्षात ठेवा, इथे कोणत्याही प्रकारची अशी अट नाहीये. तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचे जे कर्मचारी तुम्हाला सांगतात की हे जे ration card आहे हे तुम्ही ऑनलाईन करा, काही गरज नाही. तुम्ही ऑफलाईन तुमच्या त्या टपालामध्ये जमा करायचं, त्याची ओसी घ्यायची आणि मग बाकीचं पुढचं ऑटोमॅटिक सुरू होणार आहे. नाही झालं तर त्यासाठी मी या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे असतील तर तुम्हाला या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी सेपरेट रेशन कार्डसाठी अर्ज करता येणार आहे. यामधील अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिथं सर्व काही गोष्टी अडून बसतात तो म्हणजे उत्पन्नाचा विषय. लक्षात ठेवा, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला किती रुपयाचा पाहिजे हा अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे. लक्षात ठेवा, दिव्यांगांसाठी 50,000 पर्यंत तुम्हाला दिव्यांगांना उत्पन्न दाखला तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या माध्यमातून जे 1500 रुपये आहेत त्यांना वापरता येतो. परंतु या ठिकाणी लक्षात ठेवा, उत्पन्नाच्या संदर्भात थोडीशी वेगळी अट या ठिकाणी सांगितली आहे. तुम्हाला त्या पद्धतीने उत्पन्नाचा दाखला सादर करायचा आहे. मी स्क्रीनवरती त्या संदर्भात तुम्हाला सांगतो. त्या अगोदर आपल्याला दोन पद्धतीच्या रेशन कार्डपैकी एक ration card मिळतंय. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला ration card म्हणजे अंत्योदय शिधापत्रिका. लक्षात ठेवा, अंत्योदय शिधापत्रिका म्हणजेच काय, AAY याला अंत्योदय शिधापत्रिका असे म्हणतात आणि PHH म्हणजे प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका. आता या दोन रेशन कार्डचे जे प्रती आहेत किंवा ज्या दोन योजना आहेत त्या योजनांपैकी तुम्ही कुठे बसता हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर एक लक्षात ठेवा, तुम्ही या दोन्ही योजनांमध्ये बसू शकता, काहीही अडचण नाही. जर तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र त्या कॅटेगरीचं त्या रकमेचं असेल तर तुम्ही दोन्हीही योजनांमध्ये बसू शकता, कोणत्याही प्रकारची अट नाही. अनेक विविध व्हिडिओच्या माध्यमातून, अनेक आर्टिकलच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की तुम्ही दिव्यांग असाल, निराधार असाल, आजारी असाल तर तुम्ही या योजनेमध्ये बसताय, त्या योजनेमध्ये बसत नाही. तर मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय, या योजनेमध्ये जर तुम्हाला बसायचं असेल, दोघांपैकी कोणत्याही एका योजनेमध्ये तुम्हाला बसायचं असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय उत्पन्नाचं प्रमाणपत्र, आणि हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र किती असावं यानुसार तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळतोय. लक्षात ठेवा, याच योजनेचा लाभ मिळेल त्याच योजनेचा लाभ मिळेल असं काही नाहीये. उत्पन्नाचं किती अट आहे मी त्या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगतोय. स्क्रीनवरती सर्व काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मी समजावून सांगतो. जर तुम्हाला ration card हवं असेल तर या रेशन कार्डचे दोन प्रकार मी तुम्हाला सांगितले, AAY आणि त्यानंतरचा PHH. यामध्ये पहिला मुद्दा तुम्ही या ठिकाणी बघा, 15,000 किंवा त्यापेक्षा कमी. बघा, 15,000 किंवा त्यापेक्षा कमी जर तुमच्याकडे रेशन उत्पन्नाचा दाखला जर असेल तर तुम्हाला AAY म्हणजे अंत्योदय शिधापत्रिकामध्ये तुम्हाला लाभ मिळू शकतो. मी तुम्हाला सांगितले उत्पन्नाच्या बेसवरती या सगळ्या गोष्टी होणार आहेत. 15,000पेक्षा कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे, आणि 15,000पेक्षा जास्त आणि 59,000पेक्षा कमी शहरी भागामध्ये बघा, 59,000पेक्षा कमी जर उत्पन्न जर असेल तर तुम्हाला शहरी भागामध्ये तुम्ही राहत असाल तर तरी सुद्धा तुम्हाला PHH या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि ग्रामीण भागामध्ये मात्र 44,000चा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे हवा आहे तरच तुम्हाला PHH या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर असेल तर तुम्हाला व्हाईट ration card मिळतोय, मात्र त्याचा दिव्यांग बांधवांसाठी काहीही उपयोग होत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला उत्पन्नाच्या बेसवरती या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला असा प्रश्न निर्माण झाला असेल की सर आम्हाला दिव्यांग बांधवांसाठी सेपरेट ration card आहे मग आम्हाला धान्य चालूच झालं पाहिजे, बाबांनो असं नाहीये. लक्षात ठेवा, त्या शासन निर्णयामध्ये काय म्हटलंय समजून घ्या. तुम्हाला फक्त नवीन ration card म्हणजे वेगळं ration card म्हणजे तुम्हाला विभक्त ration card मिळू शकतं, डायरेक्ट धान्य किंवा डायरेक्ट योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामध्ये तुम्हाला 2013चा जो शासन निर्णय आहे त्याचा संदर्भ दिलेला आहे की ते निकष वापरून दिव्यांगांना या योजनेचा लाभ देण्यात यावा. एक लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला तुमच्याकडे ration card जर दिव्यांगांच्या माध्यमातून सेपरेट झाला, तर दिव्यांगांच्या माध्यमातून सेपरेट ration card म्हणजे काय, तर कागदपत्रांची कमतरता जरी असेल, घरपट्टी, वेगळं राहणं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी जरी नसतील तरी सुद्धा तुम्हाला दिव्यांग आहेत म्हणून तुम्हाला या ठिकाणी ration card मिळणार आहे. पण या रेशन कार्डचा वापर करून तुम्हाला जर धान्य घ्यायचे असतील तर मात्र तुम्हाला उत्पन्नाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला परिपूर्ण द्यावा लागणार आहे. लक्षात ठेवा, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, 15,000पेक्षा असेल, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगितल्यात. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण असतील तर तुम्हाला कमेंट्स करायचे आहेत, लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय, काही तालुक्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये माझा दिव्यांग बांधव ज्यावेळेस तहसील कार्यालयामध्ये जातो त्यावेळेस त्या ठिकाणी त्याला सर्रास सांगितलं जातं की तुम्हाला ration card मिळेल पण मात्र तुम्हाला धान्य मिळणार नाही, इष्टांग संपलाय असं सर्रास सांगतात. तर या ठिकाणी मी सर्वांना सांगतोय, जर त्या तालुक्याचा इष्टांग संपलाय तर किती इष्टांग वापरला, किती इष्टांग बाकी आहे याच्या माहितीच्या आधारे तुम्हाला ती माहिती मिळवायची आहे. लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, इष्टांग कधीही संपत नाही आणि जरी संपला असेल तरी दुसऱ्या तालुक्यातून, दुसऱ्या जिल्ह्यातून तो इष्टांग मागवता येतो आणि मागवला गेलेला आहे. आत्ता सर्व तालुक्यांमध्ये इष्टांग वाढवलेला आहे, कारण ज्या तहसील कार्यालयाच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून जे बोगस रेशन धारक आहेत, जे नियमात बसत नाहीत तरीसुद्धा लाभ घेतात, त्यांची नावं कमी झालेली आहेत. त्यामुळे इष्टांग मुबलक क्रमांक आहे. इष्टांग म्हणजे काय, तर धान्य मिळण्याची योजना. एक आकडा असतो त्यांच्याकडे का बाबा एवढं प्राधान्यक्रमाने दिले पाहिजे, एवढं PHSला दिले पाहिजे, याला एवढं AIला दिले पाहिजे, अशा ज्या गोष्टी आहेत त्याला इष्टांग म्हणतात. तर इष्टांग कधीही संपत नाही, संपला असेल तरी मंजूर करून घेता येतो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला ration card नवीन मिळू शकतो. लक्षात ठेवा, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी क्लिअर सांगितलेल्या आहेत. तुम्हाला ration card मिळण्यासाठी कोणकोणते शासन निर्णय आहेत, त्या शासन निर्णयाला अनुसरून धरून तुम्हाला धान्य कशा पद्धतीने मिळू शकतो, कागदपत्र कोणते लागणार आहेत, त्याचबरोबर तुम्हाला कोणते उत्पन्नाचा दाखला सादर केल्यानंतर कोणत्या योजनेचा लाभ मिळणार आहे हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तुम्हाला अर्ज कसा करायचा, ऑफलाईन करायचा का ऑनलाईन करायचा, मी या ठिकाणी स्क्रीनसुद्धा दाखवतोय. तुम्ही या वेबसाईटवरती जा, महाफूड नावाची जी वेबसाईट आहे त्यावरती जाऊन ऑनलाईन करू शकता. पण मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय ऑनलाईन करू नका, किचकट विषय, डायरेक्ट तुम्ही ऑफलाईन जा. ऑफलाईन कसं करायचं याची PDF मी खाली दिलेली आहे, ती डाउनलोड करायची, प्रिंट मारायची, भरायची. भरताना काही अडचण आली तरी मला फोन करा, मला मेसेज करा. कारण मित्रांनो आपण ह्या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना आपण एक व्हाट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. महिला वर्गांनी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपला पुरुष मंडळींनी जॉईन व्हायचं आहे. या नियमाच्या नुसार आपण त्या व्हॉट्सअपवरती आपण अपडेट राहतो, माहिती देतो. पहिलं प्राधान्य आपण कमेंट्सला देतोय, लाईकला देतोय, त्यामुळे तुम्हाला या योजनेविषयी काहीही अडचण असेल लगेच कमेंट्स करायचे, त्याच्यावरती परिपूर्ण असं उत्तर देणार आहे. ही व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. आणखी एखादा मुद्दा जर राहिला असेल तर मला नक्की सांगा, तो मुद्दा घेऊन मी महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना ती माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण मित्रांनो आपल्या दिव्यांग बांधवाचं हित हेच आपल्या चॅनेलचं उद्दिष्ट आहे. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती ही व्हिडिओ. ही माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.